भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
हो साहेब, थांबा.
इकडे बाई ताई.
इकडे थांबा. विशाल, इकडे थांबा असा.
भारतीय जनता पार्टीचा.
आज या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीच्या स्थानिक निवडणुकीमध्ये रणधुमाळी चालू होत असताना आज माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेतून आज त्याचबरोबर या ठिकाणी Maval तालुका भाजपाचे प्रभारी भास्करप्पा म्हाळसकर असतील, अविनाश काका बोवरे असतील, आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे सभापती बाबुराव वायकर असतील, संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक सुभाष भाऊ जाधव असतील, त्याचबरोबर अरुण भाऊ चव्हाण आणि मंचकावर सर्व काटे साहेब आहेत, भंडारी साहेब आहेत, सर्व आता या ठिकाणी नावं घेत नाही सर्वांची. आज यांच्या उपस्थितीमध्ये आणि यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर माझ्या समवेत माझी पत्नी वडगाव नगरपंचायतीची माजी नगरसेविका व उपनगराध्यक्षा पूजा वहिले यांनी देखील या ठिकाणी आम्ही दोघांनी प्रवेश करून आज वडगाव एक संघट ठेवण्यासाठी व भारतीय जनता पार्टीच्या विचाराने वडगावमध्ये कमळ फुलवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा प्रवेश केलेला आहे.
तर सर, आपण अ, प्रवेश केला.
मी पहिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्षात गेले दोन वर्षापूर्वी काम करत होतो आणि मध्यंतरी जो Maval तालुक्यातून मोठा प्रवेश झाला त्यामध्ये किशोरभाऊ भेगडे असतील, बाबुराव आप्पा वायकर असतील, सुभाष भाऊ जाधव असतील व सर्व बाप्पांना भेगडे समर्थक असतील यावेळेस केला होता, पण काही कारणास्तव मी प्रवेश थांबवला होता, पण आज तो हा प्रवेश मी या ठिकाणी केलेला आहे.